नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. विभागीय क्रीडा संकुल छत्रपती संभाजीनगर येथे नुकत्याच झालेल्या जिल्हास्तरीय शूटिंग बॉल स्पर्धा 2025 मध्ये छत्रपती संभाजीराजे English Primary School and Junior कॉलेजनं आपलं वर्चस्व सिद्ध करत सलग तीन गटांमध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावून उल्लेखनीय यश संपादन केलंय. या स्पर्धेमध्ये शाळेने 17 वर्षाखालील मुली, 19 वर्षाखालील मुली आणि 19 वर्षाखालील मुले या तीनही गटामध्ये उत्कृष्ट कामगिरी करत जिल्हास्तरावर आपली छाप उमटवली आहे. 17 वर्षाखालील मुलींच्या संघाचं नेतृत्व गायत्री राठोड हिने केलं. हिच्या सहकाऱ्यांमध्ये नम्रता राठोड, अश्विनी प्रसाद, सपना निकम, प्रतीक्षा महापुरे, शिवानी चव्हाण, आदिती अंबिलवादे आणि वैष्णवी शिंदे यांनी प्रभावी खेळ दाखवला. 19 वर्षाखालील मुलींच्या संघाची कर्णधार आरुषी सोनूने हिने जबाबदारी सांभाळली. श्रद्धा लकवाल, आरती गमे, श्रद्धा सानप, पूनम शाहू, स्वरा चव्हाण, श्रद्धा शिंदे आणि राजश्री पांढरे यांनी संघाच्या विजयात मोलाची भूमिका बजावली आहे. 19 वर्षातील मुलांच्या संघाचं नेतृत्व रोहन गमे यांनी केलंय. त्यांच्या संघामध्ये अरविंद चव्हाण, शेखर भनगे, देवेंद्र गुसिंगे, राजेंद्र सोनवणे, चेतन कुकडे, ओम वाहाटुळे, शिवम अंभोरे, आकाश राठोड आणि गौरव शिरसाट यांनी उत्कृष्ट कामगिरी सादर केली आहे. या तिन्ही संघांना क्रीडा प्रशिक्षक राजन भुरेसर यांचं मार्गदर्शन लाभलंय. संस्थेचे संस्थापक चेतन वाघसर यांच्या प्रेरणेतून आणि प्रोत्साहनातून विद्यार्थ्यांनी ही यशाची शिखरे गाठली आहेत. संस्थेचे अध्यक्ष माननीय सुभाषराव अवताडे, प्राचार्य काळे मॅडम तसेच शिक्षकवृंद यांनी सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत सातत्य, शिस्त आणि संघभावना हाच यशाचा मंत्र आहे असा संदेश दिलाय. सूर्यवार्ता न्यूज, प्रकाश सातपुते, बजाजनगर, छत्रपती संभाजीनगर.
माझे नाव रवी शिवदास राठोड. माझे शाळेचे नाव छत्रपती संभाजीराजे English Primary School and Junior College. मी आज शूटिंग बॉल या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्या शूटिंग बॉल स्पर्धेमध्ये आमच्या शाळेने द्वितीय क्रमांक हा मिळवला आहे. त्या काही आम्हाला मार्गदर्शन करणारे स्पोर्टचे सर म्हणजे भुरे सर. भुरे सर यांनी आम्हाला खूप मेहनतीत काही कमी सेकंदामध्ये आम्ही या वेळोत वेळ काढून भुरे सरांनी आम्हाला प्रॅक्टिस घेतलेली आहे. त्याबद्दल आमचे शाळेचे सचिव आवताडे सर, शाळेचे अध्यक्ष आवताडे सर यांनी पण वेळेत वेळ काढून आम्हाला काही काही सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल अवताडे सरांचा खूप अभिनंदन, अभिवादन. धन्यवाद.
भैया तू?
माझे नाव अरविंद अर्जुन चव्हाण. मी इयत्ता 10वीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव छत्रपती संभाजीराजे English Primary School and Junior College. आम्ही 8 तारखेला गारखेडा स्टेडियम येथे शूटिंग बॉल स्पर्धेमध्ये गेलो होतो. तर मी 19 वर्ष वयोगटमध्ये खेळलो होतो. तर आमच्या शाळेने फायनलमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तर जेव्हा आम्ही मैदानात उतरलो तेव्हा पहिले खूप आम्ही घाबरलो, पण सर, आमचे जे भुरे सर होते त्यांनी आम्हाला उत्साह दिला की घाबरू नका मुलांनो, चांगलं खेळा, आपण जिंकू. धन्यवाद.
माझे नाव गायत्री विकास राठोड. माझ्या शाळेचे नाव छत्रपती संभाजीराजे अँड ज्युनियर कॉलेज. मी शूटिंग बॉलमध्ये भाग घेतला होता, तर माझं राज्यस्तरीमध्ये नंबर आलेला आहे. तर माझी आता दुसरी मॅच ह्याला आहे सोलापूर. धन्यवाद.
अडीअडचणी सर येत असते. स्पोर्टचा विषय मोठा आहे, पण ज्या स्पोर्ट कोणताही गेम खेळणं हे अवघड नाही आहे, पण ज्यांचं फिजिकल स्ट्रॉंग आहे सर, मेहनत जास्त आहे, ज्याचं फिजिकल आहे तो कोणताही इव्हेंट खेळू शकते. जसे माझ्या मुलाला मी मेहनत घेतली आहे, तर त्यामुळे कसं जे आज म्हणजे मुलं माझे जिल्हास्तरीला शूटिंग बॉलमध्ये 3 पारितोषिक आणले आहे सर. महत्त्वाचा विषय आहे का जे पूर्ण संभाजी जिल्ह्यामध्ये एक अभिमानाचा, आमच्या स्कूलला एक अभिमानाचा विषय असा आहे का 3 जर पारितोषिक आणली असेल तर एकमेव शाळा आमची आहे जे छत्रपती संभाजीराजे school and junior college आहे सर. महत्त्वाचे. तसा दुसरा विषय जे माझी एक स्टुडंट आहे मुलगी गायत्री राठोड, हिचं बी आता राज्यस्तरीसाठी निवड झाली आहे सर, जे टेंभुर्णी सोलापूर इथे ते स्पर्धा होणार आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आपण जे करतो सर, स्पोर्ट तर आम्ही घेणार सर, स्पोर्ट तर माझी मेहनत आहे, माझी मुलं माझ्यासोबत आहे, पण जे संस्थेचे अध्यक्ष आहे अवताडे साहेब, हे आम्हाला एवढी मदत आणि हेल्प करताय का ज्यामुळे आम्हाला समोर जाण्याचे रस्ते सगळे मोकळे होत आहे सर. ज्या परीनं म्हणसान त्या परीनं आम्हाला मदत करतात. जे आम्ही जर म्हटलं का आम्हाला हे पाहिजे सर, तर ते आम्हाला 24 घंट्यामध्ये उपलब्ध करून मिळतात. त्याबद्दल त्यांचं आमच्या मुलाकडून आणि माझ्याकडून सर त्यांचं खूप खूप आभार आहे सर.
ह्या ठिकाणी माझं नाव चेतन वाघ. तर आपली छत्रपती संभाजीराजे इंग्लिश प्रायमरी स्कूल, तर या शाळेमध्ये आपल्या आजपर्यंत म्हणजे याआधी काही पारितोषिक मिळाले नाहीत, पण येत्या ह्या 3 महिन्यामध्ये आपल्या शाळेने खो खो स्पर्धेमध्ये कबड्डी स्पर्धा असेल, त्यासोबत शूटिंग बॉल स्पर्धा असेल, यामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवलं आहे. या यशामागे आपल्या शाळेचे क्रीडा शिक्षक जे असतील भुरे सर यांचं खूप काही मोलाचं मार्गदर्शन मिळालं. भुरे सर म्हणजे त्यांनी आजपर्यंत खूप सारे इंटरनॅशनल प्लेयरही त्या ठिकाणी त्यांनी घडवलेले आहेत. जसं की आपले क्रिकेट प्लेअर उमेश यादव असेल, हेही त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिकून मोठे झालेत आणि त्यासोबतच ते आता आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांना आपल्या संस्थेचे मार्गदर्शक जे असतील, संस्थेचे अध्यक्ष असतील अवतडे सर, यांचंही खूप काही मोलाचं मार्गदर्शन आणि वेळोवेळी त्यांनी मदत उपलब्ध करून दिली. तर आपल्या शाळेमध्ये यावेळेस तर आता क्रिकेटसाठी मुलांची प्रॅक्टिस होते, खो खोसाठी प्रॅक्टिस होते, शूटिंग बॉल असेल, व्हॉलीबॉल असेल, कबड्डी असेल, सर्व प्रकारचे खेळाची या ठिकाणी प्रॅक्टिस होते. आपल्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासक्रमही आपण शिकवतोय आणि मुलांचंही खूप काही त्यामध्ये योगदान आहे. चांगल्या प्रकारे ते खेळ खेळत आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहे आणि स्वतःचं, शाळेचं आणि आपल्या म्हणजे शाळेचं नावही ते उज्ज्वल करत आहेत आणि यामध्ये त्यांना पुढे खूप काही मदत होणार आहे.
माझं नाव श्रद्धा पूनमचंद लकवाळ. माझ्या शाळेचं नाव छत्रपती संभाजीराजे English School and Junior College. आम्ही काल मॅच खेळायला शूटिंग बॉल खेळायला गेलतो. आम्हाला तिथे जाऊन असं वाटत होतं, आम्ही कसं खेळू, छान खेळू का? मग आम्हाला आमच्या बुरे सरांनी सांगितलं, रिलॅक्स होऊन खेळायचं, छान असतो. रिलॅक्स होऊन खेळल्यावर आपल्याला वाटतं हो, आपण छान खेळतोय. Thank you.
धन्यवाद. मी सुभाष आवताडे. शाळेचं नाव छत्रपती संभाजीराजे English School and Junior College. या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थी घडवणं हा शाळेचा मेन उद्देश आहे आणि त्याच्यात दोन विभाग पडतात, एक शालेय शिक्षण आणि दुसरं खेळ. ज्या ज्या मुलांना ज्या ज्या लेवलचा उत्साह राहतो त्या पद्धतीनं शाळेचा उद्देश आहे की मुलं विभागीय, तालुकास्तरीय, राज्यस्तरीय, भारतात आणि भारताबाहेर मुलं खेळायला जावा ही शाळेची खूप खूप इच्छा आहे. आणि त्या माध्यमातून शाळेचे भोरे सर असतील, चेतन सर असतील, ऋतिक सर असतील, ही सर्व टीम मुलांकडून खूप मेहनत करून त्यांना घडवत आहेत आणि त्याबद्दल शाळेला त्यांचा खूप अभिमान आहे. असेच पुढं आमच्या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थी घडो हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
ह्या
नाव सार्थक संजय वारकट आहे. माझ्या शाळेचे नाव छत्रपती संभाजीराजे English School and Junior College. मी कराटेतून दिल्लीला फाईट आणि डेमो खेळायला गेलतो. माझं फाईटमध्ये सेकंड नंबर आला आणि डेमोत फर्स्ट. एक मला सिल्वर मेडल आणि एक गोल्ड मेडल. Thank you.
ठिकाणी हे सर्व काही घडवलं. या शाळेनं मोठं कौतुक केलं आणि या शाळेचं मोठं कौतुक होऊन जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, त्यात देशाप्रमाणे या शाळेचं कौतुक झाल्याप्रमाणे दिसत आहे. मी प्रकाश सातपुते, छत्रपती संभाजीनगर.